शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री जयवंत राजाराम आलगुडे, मुक्काम पोस्ट उमरज, तालुका कराड. आता स्वतः आमचे शेतकरी बंधू आलेले आहेत नर्सरीवरती आणि त्यांनी सदाबहार तैवान पिंक पेरू घेतलेला आहे, जिची लागवड आपण 8 बाय 5वरती करून एकरामध्ये 1000 रोपं लागवड करून वार्षिक उत्पादन एका झाडापासून 40-45 किलो माल आणि सरासरी 25 रुपयानं बांधावरती जरी विकला तरी एका झाडापासून 1000 रुपये उत्पादन, एकरामध्ये 1000 रोपं, सरासरी 8 ते 10 लाख रुपयेचं उत्पादन निघतं आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करा, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता जे आपण सदाबहार तैवान पेरू म्हणतो आहे, हा पेरू क्लोनचं रोप आहे आणि मेन म्हणजे मातीतला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मातीमधली रोपं देणारी ही आपली एकमेव नर्सरी आहे, जी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे आणि लांजामध्ये आपली नर्सरी 32 एकरमध्ये आहे. अशा प्रकारची ही नर्सरी जी आहे ही 5 वर्षापर्यंत रोपं आपल्याला घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूची माहिती घेणार आहोत. यामध्ये सदाबहार पेरू म्हटलं तर हे लावताना आपण 8 फुटाची सरी काढून 5 फुटाला रोप लावायचा आहे. लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, 1261 पावडर आणि 22 टीन, सरासरी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो 22 टीन, 1261 आणि 22 टीन 250 ग्रॅम, 200 लिटर पाणी करून झाडाला मगानं वतायचं आहे. सातव्या दिवशी परत याला ह्युमिक ॲसिडची आळून द्यायची आणि 1 महिन्याने याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आहे. असे केल्यानंतर रोपं जी आहेत ही झपाट्यानं वाढतात आणि लावल्यापासून आपल्याला 4 ते 5 महिन्यात उत्पादन चालू होतं आहे आणि एका वर्षात झाडाला आपल्याला 40-45 किलो माल निघतो. आता जे आपले अलगुडे साहेब आहेत त्यांनी जी नर्सरी बघितली आहे त्यांचं मनोगत घेणार आहोत आपण. साहेब, नर्सरी कशी वाटली आपल्याला?
मला एक नंबर वाटले.
युवा उद्योजक ज्यांची डेली उमरजवरून वाशी मार्केटला गाडी असते, तरकारी एक्सप्रेस म्हणून त्यांची गाडी आहे आणि या व्यवसायामध्ये शेतीबरोबरच त्यांनी ट्रान्सपोर्ट हा व्यवसाय जो उमरज ते वाशी फळ मार्केट असेल किंवा भाजीपाला असेल हे सर्व त्यांचं नियोजन असतं. आता नवीनच त्यांनी यावर्षी पेरूचं नियोजन केलेलं आहे. साहेब, नर्सरी कशी वाटली आपल्याला?
मला एक नंबर वाटले नर्सरी.
आपण नुसतं फोनवर बोलत होतो, आज प्रत्यक्षात बघितल्यानंतर लक्षात आलं.
हो, प्रत्यक्षात मी आलो इथं.
आता तुम्हाला या पेरूबद्दल कसं काय कल्पना सुचली किंवा काय?
आमचे पाहुणे आहेत सावंगडचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की चांगली व्हरायटी ही लावा.
आता तुमची जमीन कुठल्या कुठल्या प्रकारची आहे?
आता मुरमाड आहे जरा.
मुरमाड जमीन आहे. आता तुम्हाला ट्रॅक्टरनं सरी सोडलेली आहे त्यांनी आणि फक्त जिथं रोप येते तिथं आपल्याला खड्डा घेऊन रोपं लावायचे आहेत.
हां सर,
आणि आता तुम्हाला खत पाणी शेड्यूल मिळालं का?
मिळाले की.
त्या पद्धतीनं शेतकरी बंधू आता जसं ह्या शेतकरी बंधूंना देतो त्याप्रमाणेच आपल्याला रोपं दिल्यानंतर जे शेड्यूल येतं त्या पद्धतीनं फॉलो करायचं आहे आणि अशा प्रकारे नियोजन केलं की आपली बाग डेव्हलप होणार आहे. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.